आणि आजचं आपलं तिसरं Explainer असणार आहे आपल्या विराट कोहलीच्या निवृत्तीबाबत. खरं तर तीन दिवसांपूर्वी विराट कोहलीने टेस्ट क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आणि सर्वांनाच मोठा धक्का बसला. रन मशीन थांबणार या कल्पनेनंच विराटच्या चाहत्यांना क्रिकेट नकोसं झालं. मात्र विराटनं टेस्टमधून निवृत्तीचा निर्णय स्वेच्छेनं घेतलाय का असा प्रश्न अनेकांना पडलाय. गेल्या काही दिवसात विराटच्या निवृत्तीबाबत अनेक चर्चा रंगल्या. आधी रोहित शर्मा आणि नंतर विराट कोहली अशा दोन दिग्गज खेळाडूंनी तडकाफडकी निवृत्ती का घ्यावी, तर यामागे सिलेक्टर्सचा दबाव हे मुख्य कारण असल्याचं म्हटलं जात आहे. गेले काही दिवस अजित आगरकर यांच्या अध्यक्षतेखालच्या निवड समितीनं इंग्लंड दौऱ्यासाठी टीम इंडियाच्या खेळाडूंच्या निवडीची प्रक्रिया सुरू केली होती. नुकत्याच झालेल्या बॉर्डर गाव गावस्कर ट्रॉफीमध्ये पाच इनिंगमध्ये रोहितचं ॲव्हरेज फक्त सहा पूर्णांक वीस इतकंच होतं. या खराब परफॉर्मन्समुळे सिडनीची फायनल टेस्ट न खेळण्याचा निर्णय रोहितनं स्वतःच घेतला होता. त्याचवेळी रोहितच्या रिटायरमेंटबद्दल चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र आपण टेस्ट क्रिकेटबद्दल अत्यंत गंभीर असल्याचं रोहितनं त्यावेळी स्पष्ट केलं होतं. इंग्लंड टेस्टसाठी मात्र रोहितला कॅप्टन पदावरून हटवण्याचा विचार निवड समितीनं स्पष्ट केला होता. इंग्लंड दौऱ्यासाठी रोहित कॅप्टन राहणार नाही असं निवड समितीनं बीसीसीआयला स्पष्ट कळवल्याचं सूत्र सांगतायत. तसंच टेस्ट क्रिकेटमध्ये निवृत्त नेतृत्व करू शकेल अशी दुसरी फळी निवड समितीला तयार करायची होती. इंग्लंड दौऱ्यातल्या टेस्ट मॅचेससाठी शुभमन गिलकडे नेतृत्व दिलं जाईल अशी चर्चा होती. गेल्या काही महिन्यात रोहितनं आपण क्रिकेटमध्ये चांगल्या परफॉर्मन्ससाठी आणि नेतृत्व करण्यासाठीही सज्ज असल्याचं वारंवार सांगितलं होतं. मात्र रोहित इंग्लंड दौऱ्यात कॅप्टन असणार नाही यावर निवड समिती ठाम होती. रोहित शर्माच्या टेस्ट रिटायरमेंट मागे हेच कारण असल्याचं सांगितलं जातंय. तर विराट कोहलीच्या बाबतीत बोलायचं झालं तर विराटनं टेस्ट फॉर्मॅटमध्ये सात वर्ष टीम इंडियाचं नेतृत्व केलंय. विराटला टीम इंडियाचं सर्वोत्तम टेस्ट कॅप्टन मानलं जात होतं. आता पुन्हा इंग्लंड दौऱ्यावेळी नेतृत्व करण्याची विराटची इच्छा होती असं बोललं जातं. मात्र विराटकडे नेतृत्व देण्याचा सिलेक्टरचा विचार नव्हता. आणखी महत्त्वाचं म्हणजे विराट टेस्ट क्रिकेटमध्ये त्याच्या दहा हजार रन्सच्या उंबरठ्यावर होता आणि असं असताना विराटनं अचानक निवृत्ती जाहीर केली आणि सगळ्यांना धक्का बसला. विराटनं दोन हजार अकरामध्ये टेस्ट खेळायला सुरुवात केली. विराट एकूण एकशे तेवीस टेस्ट मॅचेस खेळलेला आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये विराटच्या नावावर दोनशे दहा इनिंग्सची नोंद आहे. विराटनं एकशे तेवीस टेस्ट मॅचेसमध्ये नऊ हजार दोनशे तीस रन्स केलेले. विराटच्या धावांची सरासरी सेहेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी इतकी आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये तीस सेंचुरीज, एकतीस हाफ सेंचुरीज विराटच्या नावावर आहेत. तर त्यानं टेस्ट क्रिकेटमध्ये सात वेळा डबल सेंचुरी म्हणजे दोनशे रन्स केलेत. दोनशे चोपन्न हा विराटचा टेस्ट क्रिकेटमधला सर्वोच्च स्कोअर स्क्वेअर स्कोअर आहे. दोन हजार सतरा दोन हजार अठरामध्ये विराट टेस्ट क्रिकेटमध्ये प्लेअर ऑफ the इयरही ठरलाय. विराटची ही रन मशीन अशी सपासप सुरू असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विराट टेस्ट क्रिकेटमध्ये दहा हजार रन्सच्या उंबरठ्यावर असताना विराटनं निवृत्ती जाहीर केली आणि सगळ्यांना धक्का बसला.
नहीं, डेफिनेटली हम लोग आपस में बात तो करते ही हैं और लेकिन मैं अप्रिशिएट करता हूँ उसके डिसीज़न को, मैं पूरी तरह से बैक करता हूँ उसके डिसीज़न को, क्योंकि वो एक ऐसा प्लेयर है जो हंड्रेड परसेंट अपना हमेशा उसने देश के लिए दिया है, देश की टीम के लिए दिया है, देश की टीम को हमेशा नंबर वन रखा है उसने और यही चाहा है जब वो कप्तान था तब भी कि इंडिया की टीम नंबर वन रहे और अभी उसने फैसला किया है तो मैं पूरी तरह सपोर्ट करता हूँ उसके फैसले को.
विराट कोहलीचे लहानपणीचे कोच त्याच्या निर्णयामुळे भावूक झालेत. पण दहा हजार धावांचा टप्पा गाठण्यासाठी अवघ्या सहाशे ऐंशी धावांची गरज असताना कोहलीचा निवृत्तीचा निर्णय मनाला चटका लावून जाणार आहे. आतापर्यंत चौदा खेळाडूंनी टेस्ट क्रिकेटमध्ये दहा हजार धावांचा टप्पा गाठलाय. भारताकडून सुनील गावस्कर आणि सचिन तेंडुलकरनं दहा हजार रन्स पूर्ण केले. आता विराट नऊ हजार तीनशे वीस रन्स पूर्ण केले होते आणि पुढच्या काही टेस्ट मॅचेससाठी दहा हजार रन्स पूर्ण करून तो तिसरा खेळाडू ठरणार होता. विराट इंग्लंड टेस्ट खेळेल असा अंदाजही होता. मात्र त्याआधीच विराटनं टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्यानं अनेक माजी क्रिकेटपटूंनाही धक्का बसलाय.
लग रहा था ये होना तो था ही, पर ऐसे एकदम से होगा ये मुझे लग नहीं रहा था, क्योंकि मुझे लगा था ये टेस्ट सीरीज खेलेगा, क्योंकि जिस तरह की फॉर्म में है और जिस तरह की मेंटरशिप की इंडियन टीम को जरूरत है, और स्पेशली इंग्लैंड का दौरा हमेशा एक you know litmus test रहता है. बट मुझे लगता है कि अगर सोचा है, सोच के किया होगा और इतना कुछ अचीव करा है तो बिल्कुल सही है, I am with him. But थोड़ा दिल उदास सा है, क्योंकि मुझे लगता था कि एक बड़ा सा मैच होता, you know farewell होता टेस्ट मैच, लास्ट दफा इंडियन टीम में विराट कोहली टेस्ट मैच खेलता हुआ नजर आता तो मजा लगाता. पर बड़ी यादें हैं कब से, जब मेरे पास पहली बार हमारी एकेडमी में आया था बारह साल का, तब से, और अब इतना कुछ अचीव करके एक one of the legends of the game है और एक ऐसा खिलाड़ी है जिसने जिस तरह से हम गेम को खेलते हैं जो और जिस तरह से इस आ, खेल को कंज्यूम करती है पब्लिक, उसको ही बदल दिया उसने.
गौतम गंभीरची भारतीय संघाच्या प्रशिक्षकपदी निवड झाल्यानंतर अनेक बदल घडत आहेत. यात प्रामुख्यानं नव्या खेळाडूंना संधी देण्यावर अधिक भर दिला जातोय. अशा परिस्थितीत विराट कोहली आणि रोहित शर्मा दोघांनी वाद करून बाहेर जाण्यापेक्षा मानाने संघाबाहेर जाण्याचा मार्ग सोपा वाटला असावा.